नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बिना कांदा लसूणची भरल्या वांग्याची भाजी दाखवणार आहे. आता नैवेद्य म्हटलं की कांदा आमच्याकडे अजिबात बिलकुल चालत नाही. म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, मला महिनाभर एक किलो कांदासुद्धा संपत नाही आणि तो आहे असा राहतो. म्हणजे माझ्याकडे कांदा फक्त मी कधीतरी पोह्यात घालते आणि ते पोहे जरी मला स्वामींना नैवेद्य दाखवायचे असतील तर मी त्यातही बटाटा आणि कोबी घालते. त्यामुळे कांदा आणि लसूण हा आमच्याकडे अत्यंत कमी, लसूणसुद्धा लागत नाही आणि कांदाही लागत नाही, कारण मला प्रत्येक गोष्टीचा नैवेद्य दाखवायचा असतो. त्यामुळे मी कांदा लसूण पूर्ण सोडून दिला आहे. चार पाच महिन्यात तर मला वाटते मी कांदा लसूण कशातच घालत नाही आहे. अगदी छोल्याची भाजीसुद्धा तुम्हाला दाखवली त्या दिवशी की मी नाहीच वापरत कांदा. तसंच आज मी तुम्हाला भरल्या वांग्याची भाजी बिना कांदा लसणाची दाखवणार आहे, तर तीही बघा आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ब्लॉग माझे तुम्हाला आवडत आहेत, तुम्ही मला प्रेम देताय, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि सांगावंसं वाटतं की मला खूप असे कमेंट येतात की ताई तुम्ही उपाय सांगता, सेवा सांगता, मग तुमचे उपाय तुमच्यावर काम करतात का किंवा कसे काम करतात, तुम्ही कोणते उपाय करता, तुम्ही कोणत्या सेवा करता. तर सांगायला मला नक्कीच आवडेल की मी जे उपाय केलेत आजपर्यंत, मी दोन किंवा तीन गोष्टींसाठीच उपाय केलेत. एक तर मुलांसाठी, म्हणजे मुलांवर काय अडचणी आल्या तर किंवा आजारपण आलं तर, आणि दुसरी गोष्ट आपल्याला आर्थिक प्रगती होण्यासाठी. तर हे तिन्ही उपाय माझ्यावर कायम काम करत आलेले आहेत. कधीच असं झालं नाही आहे की ते काम करत नाहीत. शंभर टक्के काम करतात, एक हजार टक्के काम करतात. आता लोकांना प्रश्न पडलाय, बऱ्याच लोकांना, म्हणजे साधारण शंभरातल्या एक जणाला म्हणूया, लाखातल्या दहा जणांना म्हणूया, हा प्रश्न पडलाय की तुम्ही एवढ्या उपाय आणि सेवा करता तर तुमच्यावर त्याचा इफेक्ट होत नाही का? तर मला तुम्हाला सांगायला आवडेल मला तुम्हाला सांगायला हे आवडेल की ज्या गोष्टीसाठी उपाय आपण करतच नाही त्या गोष्टीसाठी उपाय कामी येत नाही. आता रिलेशनशिप जर मला माझं वाचवायचं असेल, अजूनही सांगते तुम्हाला, जर वाचवायचं असेल आणि जर मी रेमेडी केल्या तर त्या एक लाख टक्के काम करतील. पण मला जर ते रिलेशन नको आहे, ते रिलेशन माझ्यासाठी टॉक्सिक आहे, तर मी ते रिलेशन वाचवण्यासाठी कोणताही उपाय आजपर्यंत केलेला नाही, ना यापुढे करणार आहे, कारण मी स्वतःहून तिथून बाहेर पडलेली आहे. त्यामुळे तुम्ही असा समज किंवा गैरसमज करून घेऊ नका की ताई उपाय आणि सेवा सांगतात आणि त्या स्वतःवरच कशा त्या त्यांच्या लागू होत नाहीत. तर शंभर नाही लाख टक्के माझ्यावर लागू होतात. फक्त मी त्या गोष्टीसाठी कधीच उपाय केला नाही आहे, कारण मला तिथं राहायचंच नव्हतं. म्हणजे शेवट शेवट एवढं ताणलं गेलं होतं ते वातावरण की मलाच तिथं राहायचं नव्हतं. पण खरं सांगते, माझ्या स्वप्नातसुद्धा नव्हतं की असं काही होईल, म्हणजे तुम्ही मला नेहमी वारंवार म्हणता की तुमचे उपाय तुमच्यावर काम करतात का, तर उपाय शंभर टक्के काम करतात. मी जे तुम्हाला सांगते तेच उपाय मी स्वतःसाठी करते आणि तेच उपाय मी घरातही करते. म्हणजे अगदी सेवा म्हणा, सारामृत सेवा म्हणा, श्रीसुक्ताची सेवा म्हणा, व्यंकटेश स्तोत्राची सेवा म्हणा किंवा लक्ष्मी अष्टकमची सेवा म्हणा, या सगळ्या सेवा मी स्वतःसाठी करते आणि त्या खूप सुंदर काम करतात. उपायसुद्धा मी सगळे करते जे मी तुम्हाला सांगते, नातेसंबंधी विषयी सोडून. पण मी तुम्हाला जे सांगणार ते शंभर टक्के काम करणार, ह्याची तुम्ही अगदी खात्री बाळगा. एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. आणि स्वप्न बघा, स्वप्न बघा, मोठी मोठी स्वप्न बघा. स्वप्न बघतानाच खूप मोठं बघा. तुम्हाला फ्लॅट हवा आहे ना, तर तुम्ही बंगल्याचं स्वप्न बघा, म्हणजे तुमचं फ्लॅटचं स्वप्न पूर्ण होईल. नाहीतर तुम्ही फ्लॅटचं बघाल तर छोट्या घराचं स्वप्न पूर्ण होईल. स्वप्न बघा, ते पूर्ण करण्यासाठी लढा आणि आपलं आयुष्य मुळापासून म्हणजे शून्यापासून पुन्हा उभं करण्याची ताकद ठेवा. जी माझ्यामध्ये हिंमत आहे ती तुमच्यामध्ये पण येऊ दे असं मला म्हणायचं आहे. ह्याचा अर्थ असा नाही की सगळ्यांनी घर सोडा, सगळ्यांनी आपापल्या घरातच राहा, सुखी राहा, पण स्वतःच्या जिद्दीवर काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक त्या स्त्रीला माझा सलाम जी घरासाठी हातभार लावते आणि तिचा घरात मान राखला जातो. अशा प्रत्येक पुरुषालाही माझा सलाम जे पुरुष आपल्या बायकोला मान देतात, किंमत देतात. अशा दोन्ही स्त्री आणि पुरुषांना माझा सलाम आणि देवांचा आशीर्वाद अशा लोकांवर कायमच राहतो. त्यामुळे तुमच्या मनात जर अशा शंका असतील तर त्या काढून टाका. चला आता आपण भाजीकडे वळूया. तर आज सुरुवात आहे शेंगदाण्याचं कूट करण्यापासून, कारण कूट संपत आलेलं आहे आणि भरलं वांग म्हटलं की त्याला कूट हे लागतंच. तर आता आपण सगळ्यात आधी शेंगदाणे मी भाजून घेते, ह्याचं कूट करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. आता इथे मी वांग्याला असा छेद देऊन घेतलाय, हे बघू शकता. आता ही वांगी पाण्यामध्येच थोड्या वेळ ठेवूया, धुतली पण जातात, स्वच्छ होतात आणि रंग काळा पडत नाही. आणि आता आपण शेंगदाण्याचं कूट करूयात. शेंगदाणे गार होऊ दे तोपर्यंत मी कणिक मळून घेते. परी, मिठाचं आण गं बाहेरून, मिठाची बरणी बाहेर येते, आण. आहे आहे मी आणली आहे, राहू दे.
आता गॅसवर मी कुकर ठेवलाय. कुकर थोडासा गरम होईपर्यंत त्यात आपण तेल घालून घेऊया. म्हणजे तेल तापतं जरा आपली फोडणी होईपर्यंत. तेल थोडंसं जास्त घालायचं. हे आहे शेंगदाण्याचं कूट. आज माझ्याकडे कोथिंबीर आहे, स्वस्त झाली होती म्हणून आणली. कोथिंबीर घालून घेते याच्यामध्ये, धुवून घेतली स्वच्छ, धुवून चिरून घेऊया. कोण कोण विळी वापरतं मला सांगा. मी विळी वापरते, दोन्ही वापरते, म्हणजे नाईफ पण वापरते आणि विळी पण वापरते, पण जास्त मला विळीवर आवडतं चिरायला, कारण आईकडे विळीच होती आणि अजूनही मला विळीची सवय जास्त आहे. बघा, याच्यात अशी कोथिंबीर घालून घेतली आहे. त्यानंतर घालायचं आहे मसाले. आता मसाल्यात काय तर गोडा मसाला. आता मसाल्यांमध्ये काय काय घालायचं दाखवते तुम्हाला. गोडा मसाला जो नैवेद्याला चालतो, चांगला तीन चमचे, छोटे तीन चमचे घातलाय, म्हणजे छान होती भाजी चमचमीत. आणि आपलं तांबडं तिखट नुसत्या मिरच्यांची पूड हे घालायचं. त्यानंतर मीठ घालून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ, आणि हे कालवून घ्यायचं चांगलं. थोड्याशा पाण्यामध्ये कालवून घ्यायचं, जास्त पाणी घालायचं नाही कारण कोथिंबीरीला ऑलरेडी पाणी आहे. अगदी थोडंसं पाणी घालायचं. तेलसुद्धा घालतात काही जण, पण खूप जास्त तेलकट होते भाजी. आलं, लसूण, कांदा हे सगळं घातल्यावर तर काय खोबरं हे खूपच छान होती, पण ते नैवेद्याला नाही चालत म्हणून मी नाही घालत. मी नऊ वर्ष आहे ना नवरात्र धरलं होतं. नऊ वर्ष जवळजवळ नवरात्र इतकं कडक धरलं होतं की मी फक्त म्हणजे एक सफरचंद आणि दूध प्यायचे दिवसभरात आणि रात्री मिळून, असं नऊ दिवसाचे मी नऊ वर्ष उपवास धरले होते. पण मला शेवट शेवट ॲडमिट करावं लागायचं, त्यामुळं मी ते सोडून दिलं. नाहीतर म्हणजे खरंच खूप नवरात्रात मी तेव्हा पहाटेची साताऱ्यातच होते, आरतीला जायचे, पहाटेची कुंकुमार्चनला जायचे, सगळ्या सेवा करायचे. आता गॅ आहे तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण जिरे मोहरी घालूया.
जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये हिंग घालायचा. तोपर्यंत आपण वांगी भरून घेऊया. जिरे मोहरी तडतडेपर्यंत वांगी घालून घेऊया. वांगी अशी भरून घेतली, थोडीशी दाबायची म्हणजे त्यातला मसाला बाहेर येत नाही. कोकणामध्ये याच्यात ओलं खोबरं घालतात, बरीच जण घालतात, म्हणजे कोकणातच असं नाही, खूप जण ओलं खोबरं घाल. ओवी ओरडू नको त्याच्यावर बाळा,
बाहेर गेलं ते.
कसं बाहेर गेलं, दादानं दार उघडं ठेवलं असेल. हे बघा, अशा पद्धतीनं छान अशी वांगी भरून घ्यायची. काय करायचं स्वयंपाक करताना, आता मी तुमच्याशी गप्पा मारते, नाही तर स्वयंपाक करताना नामस्मरण करायचं, श्री स्वामी समर्थ किंवा गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा. स्वयंपाक किती सुंदर होतो मला सांगा, फक्त एक दिवस करा तसं. आता इथं जिरे मोहरी तडतडली आहे, त्यामध्ये हळद, हिंग चांगलं हलवून घेऊया आणि ही वांगी त्यामध्ये सोडायची. छोट्या कुकरलाच भाजी करते मी, पटकन शिजते. उगाचच म्हणजे मला वाफेवरच्या भाज्या गॅस जाळायला नाही आवडत. दोन सव्वा दोन महिने मला गॅस जातो, कारण मी मोस्टली भाज्या कुकरमध्ये करते, त्यामुळे दोन सव्वा दोन महिने गॅस जातो. करते थांब. ही जी मसाल्याची ताटली आहे ते पाणी आपण यात घालूया. खूप रस्सा नकोय मला, त्यामुळे मी थोडंसंच पाणी घालणार आहे. साधारण अर्धा ग्लास ते पाऊण ग्लास पाणी खूप होईल भाताला मिळून. हे बघा अशी भाजी झाली आहे बघा. थोड्या वेळाने दाखवते त्याचा लुक तुम्हाला. छान होते भाजी, म्हणजे साध्या पद्धतीची झटपट भाजी पाच मिनिटात. तीन शिट्ट्या झाल्या, तीन शिट्ट्या झाल्या की ही भाजीचा गॅस बंद करायचा आणि पोळीसोबत भाकरीसोबत, आता नवरात्र म्हटल्यावर भाकरी तर आपण करत नाही घरामध्ये, पोळीसोबत खायची. आणि नैवेद्य वरण भात पोळी भाजी असा दाखवायचा. आज मी वरण वगैरे करणार नाही, एकच रस्सा भाजी पोळी आणि भात असा स्वयंपाक करणार आहे. आणि बाकी मग काही गोड संध्याकाळी बघूया थोडंसं. नवरात्र आहे म्हणून नऊ दिवस काहीतरी गोडाचा नैवेद्य आपण दाखवतो, पण उपवासाचा, म्हणजे जसं की सफरचंद असेल किंवा दूध साखर असेल, बासुंदी असेल, अशा नैवेद्य आपण दाखवतो. कारण नवरात्रीत उपवास असतो, देवांचाही उपवास असतो. त्यामुळं आपण जरी हे आता हे कसं स्वामींना वगैरे नैवेद्य दाखवलं तर चालतो, पण घटाला मोस्टली नैवेद्य हा उपवासाचाच आपल्याला दाखवायचा असतो, देवांना बाकीच्या चालतो, असं काही नाही की. आणि बरेच जण मला प्रश्न विचारतात की ताई बाकीच्या देवांना आंघोळ घालायची का किंवा बाकीचे देव हलवायचे का, तर हो हलवायचे, फक्त घट घटी बसलेले देव म्हणजे कुलदेवीचा टाक असेल तो हलवायचा नाही, बाकी सगळे देव हलवले तरी चालतात. बोलता बोलता शिट्टी पण व्हायला लागली, तीन शिट्ट्या होईपर्यंत थांबायचं आणि तीन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा. भेटते तुम्हाला भाजी झाल्यावर. अशा पद्धतीनं आपली वांग्याची भाजी झालेली आहे. बघू शकता की कुणीही या भाजीकडे बघून म्हणणार नाही की यात कांदा लसूण नाही आहे. अतिशय सुंदर चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. अगदी कामापुरता रस्सा त्यामध्ये आहे आणि वांगंसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. तर तुम्ही पण अशी भाजी नक्की करून बघा. तोपर्यंत मी निरोप घेते आजच्या व्हिडिओमध्ये. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.